Roll action. Correct. जा. बस. बघतीयस, थोडं बॅलन्स मागं ठेव. बघतीयस बघतीयस सगळ्या वाड्याला. डिसिजन घेतली, कमरेवर हात ठेवली. जा नाही. ओके. ओके. किती वेळ लागेल आयाला? उतर.
चल आगे ले.
शालिनी मॅडम.
काय झालं तुला सकाळ सकाळी आबाज रडायला?
मॅडम, मला गावाहून फोन आला होता. माझी आई, माझी आई, माझी आई गेली हो.
रडायला लागला जोरात. अगं अशी कशी तू अचानक गेलीस तर अर्जुनला कोण बघणार? शालिनी का बोलताय? अहो काय चुकीचं बोलले? मला दुसऱ्या बाईची सोय करायला वेळ नको का? आणि काय ग, किती दिवस जाणार आहेस तू?
माहिती नाही मॅडम, माझी आई एकटीच असते तिकडे.
आजी. हा, आई मेली ना? हा, रोलिंग.
सायलेन्स.
ऍक्शन. आणि काय ग, किती दिवस जाणार आहेस तू?
माहिती नाही मॅडम, माझी आजी एकटीच असते तिथे. मला तिची सोय करावी लागेल. कदाचित कदाचित मी नाही येणार कधीच.
काय परत येणार नाहीस? मग अर्जुनला कोण नवीन बाई मिळून थांबावं लागेल. तेवढं सरपोतदार बोलले, तू बोलतेस ते बरोबर आहे, एक काम कर, दुसरी आया शोधावी लागेल आपल्याला. साहेब त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका.
साहेब, तुम्ही त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका. माझ्या ओळखीची एक बाई आहे, लीला आहे त्यांचं नाव. ते खूप छान सांभाळेल अर्जुनला. मी बोलली आहे त्यांच्याशी, ते येणार इथे आणि ते तयार पण झाले आहेत काम करण्यासाठी. खूप छान काम करतील त्या. सॉरी, मी तुम्हाला विचारलं नाही, पण ते तयार आहेत साहेब यायला.
वयानं जरा मोठे आहेत, पण अर्जुनला त्याच्या आजीवानी सांभाळतील.
वयाने जरा मोठे आहेत, पण अर्जुनला अगदी त्याच्या आजीसारखं सांभाळतील.
ओके.
द्या ताई. अर्जुन, ये.
अरे वा.
तेवढ्या सुजित बोलला, तनिषा काय करतेस तू? तू करणार आहेस काय? तुझं कॉलेज बिलेज सगळं राहिले, बाळाला सांभाळायचं काम आयाचं असतं आणि त्यासाठी आयाच ठेवावी लागेल.
सुजित अरे.
सरपोतदार बोलले, तू बरोबर बोलतोयस. ए इकडे लेफ्ट ऑफ कॅमेरा सरपोतदार, इकडे लेफ्ट ऑफ कॅमेरा. हां सुजित, अरे ॲक्शन.
सुजित अरे.
सरपोतदार बोलले, सुजित तू बरोबर बोलतोयस, तेच खरं आहे, दुसरी आया शोधावीच लागेल.
काही टेन्शन घेऊच नका साहेब तुम्ही. माझ्या ओळखीच्या एक बाई आहे, त्यांचं नाव लीला आहे. त्या अर्जुनचा खूप चांगला सांभाळ करतील. हां, वयाने जरा मोठ्या आहेत, पण अर्जुनची चांगली काळजी.
हां व्यवस्थित,
वयाने मोठे.
हां हां, वयाने जरा मोठ्या आहे, पण अर्जुनची चांगली काळजी घेतील.
वयानं मोठे आहेत.
पण तुम्हाला विचारल्याशिवाय मी हे सगळं केलंय साहेब, माझी चूक झाली. पण त्या हे काम करण्यासाठी तयार आहेत.
त्या अर्जुनला आजीवानी सांभाळतील.
त्या अर्जुनला अगदी आजीसारखं सांभाळतील.
ॲक्शन.
लीलाबाईंना खूप वर्षाचा अनुभव आहे मुलं सांभाळण्याचा. त्यांच्याकडे जी मुलं वाढली आहेत ती आज खूप मोठ्या मोठ्या पदावर कामं करतायत. कोणी राजकारणात गेली आहे, कोणी कंपनीमध्ये, असं खूप मोठी मोठी माणसं झाली आहेत. आणि लीलाबाईंना आया म्हणून ठेवण्यासाठी खूप मोठे मोठे लोक पैसे देऊन मागे लागतात.
ओके.
लीलाबाई आतापर्यंत तर यायला हव्या होत्या, अजून कशा आल्या नाही? इथे जवळच्याच तर बंगल्यावर काम करतात त्या, आतापर्यंत तर यायला हव्या होत्या. मी त्यांना ह्या कामाविषयी बोलले होते, अजून कशा आल्या नाहीत त्या?
बघा मनीकडे लुक गेला तुमचा, मनी तिकडे आहे. मनी बोलला जरा जास्त तारीफ होतीये, कंटिन्यू. मग तुम्हाला आठवलं आई.
आई, माझी आई. मॅडम, मॅडम मला जाऊ द्या ना.
लीलाताई कधी पण येतील, पण प्लीज मला जाऊ दे ना, गावी माझी वाट बघत असतील.
लीलाताई येतीलच एवढ्यात, गावी माझी वाट बघत असतील. मॅडम प्लीज मला जाऊ द्या ना.
तिकडे शालिनी मॅडम उभी राहिल्या, अशी कशी जाऊ देईन मी? उभ्या राहिल्या त्या, थोडा आवे बघा, आणखीन आवे. हां ॲक्शन. अशी कशी जाऊ देईन मी? ती लीला का कोण आहे ती, ती आधी येऊ तर दे, ती आल्याशिवाय नाही सोडणार मी. हो असं काय करताय मॅडम?
मॅडम असं का करताय तुम्ही? मला जाऊ द्या ना, गावी माझी वाट बघत असतील.
अहो त्या म्हटल्यात नाही येत आहेत, त्या नक्की येतील.
त्या म्हटल्यात ना ते येणार आहेत, तर त्या नक्की येतील.
आटोपण तेवढ्या सरपोतदार बोलले ती म्हणतायत तर येईलच, तुम्ही जा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब.
हां, अँड धन्यवाद साहेब अँड ॲक्शन.
धन्यवाद साहेब. मी येऊ?
पुढे बाळाला घ्या, बाळाला घ्या.
बाळाला बाळाला घ्या.
एकदा बाळाला घेऊ का?
हा, एकदा बाळाला घेऊ का?
हां
हो, एक मिनिट. हा अर्जुन,
हां. हॅलो.
येते हा बाळा मी. आता तुझ्यासाठी एक आजी येणार आहे सांभाळायला, त्या तुझी खूप छान काळजी घेतील हं?
नाही
येते हं.
करतो थोडं.
ये अर्जुन. अरे वा, मस्त खेळी खेळी करायची आता माझ्या बरोबर. चल.
मी कुठे आउट आहे?
आउट आउट आहे, आउट आहे.
इथे आउट.
टाइम
पकडलं नाही तर तू आउट होशील.
नाही नाही ना. हां पुढे, हां पुढे.
खेळी खेळी करूया आता आपण. चल चल.
ए पोरी,
मध्ये गॅप गेला, मध्ये
अजून टायमिंग नाही होत आहे.
घेणार घेणार. मला अजून पुढे
गॅप जातोय, मध्ये गॅप
हां
पाहिजे थोडं.
जातोय.
तुम्ही काउंट घ्या ना. चल मी काय काउंट देतो. रेडी?
चला
हां ready, roll, rehearsal and action.
मनी सारखं होईल. हे बघ, मी इथे आउट आहे.
नाही तर थोडं पाठी, थोडं पाठी. हां बस ठीक आहे.
खेळी खेळी करूया आपण. चल.
1 2 3.
अगं सांभाळ.
हे
हां हे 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 टायमिंग आहे.
हा गेलं, हे ओके होतं.
हे टायमिंग आहे.
ओके, फक्त तू बाळ तू ना लूज सोडू नको.
हो.
तिने ग्रीप केलं त्याच्यानंतर तुला लूज सोडायचं आहे.
की मी लूज सोडू. हा हा हा. नाहीतर त्याचं मान खचाक जाते.
ओके चल टेक करूया.
हो, टेक करूया.
चला पहिल्यापासून टेक करूया.
ये अर्जुन बाळा. अरे वा, आता मस्त खेळी खेळी करूया. चल.
1 2 3. यावरती बघा एकमेकींकडे. तू बघ बाळाकडे. बोला ताई.
अगदी वेळेवर आलात लीलाबाई, नाहीतर बाळ पडलं असतं.
I am sorry, माझा तोल गेला. खरंच thank you, thank you so much तुम्ही आलात म्हणून. अर्जुन आता पडता पडता वाचलाय.
बाळ रडतंय, बाळ रडतंय, बाळ रडतंय. बोल.
बघितलं, बाळ शांत झालं. आश्चर्य.
नाही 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 थांब.
त्यांची लाईन आहे.
अच्छा.
हा, एक कॅमेरा हाईट हाईट.
यात लीलाबाई.
हे एक मिनिट लेकर.
याच लिहिला.
हा, कंटिन्यू. हा, जे ऐकले ना तरी बोला.
मी सांगितलं होतं ना, त्याच ह्या लीलाबाई.
बाहेर रडतच आहे अजून. बोल.
काय झालं पोरा? हा हो, मीच लीलाबाई, मी तुझी काळजी घ्यायला आली ना. हाव, मीच लीलाबाई. आता तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही हा. लीलाबाई तुला रडू देणार नाही, तुला काय बी होऊ देणार नाही. चालेल ना तुला?
नाही, तुझ्या आईसारखी काळजी घे.
हा हा, रेडी.
काय सांग, लाईन सांग पटकन.
Ready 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 sir.
तुझी आई.
त्याच्या आधीची लाईन सांग, थांब.
Ready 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 ready.
And ऍक्शन.
आता मी आले आहे तुझ्याकडे.
आता ही लीलाबाई आली आहे ना, ती तुझी काळजी घेईन, तुला तुझ्या आईवानीच प्रेम करन.
सगळ्यांचा लुक.
सगळे उभे आहेत. सुजित बोलला तिकडं.
नाही, थांब.
हा म्हणजे माझं कामच तेच आहे ना. आया ना मी.
हा, आता हे जे ना आई आणि प्रेम यांचं टू शॉट चालू आहे ना.
हो.
हे ही ते जे रिॲक्ट करतेस ना, हिची रिॲक्शन कॅप्चर कर.
होय होय.
तर ही लीलाबाई आली आहे ना, तीच तुझी काळजी घेईन, तुले एकदम तुझ्या आईवानी प्रेम करन. हा, म्हणजे माझं काम तेच आहे ना. आया ना मी, बाळाची काळजी घ्यायचं माझं काम आहे.
हे उभे आहेत शिल्पाताई सगळे.
उभे उभे उभे.
हो, उभेच घेतलंय, उभा आहे माझा, माझे डोळे उभेच आहे, लुक माझा उभाच आहे.
चालू तुझं.
ते खाली वाटतंय.
नाही म्हणते तुला चष्म्यातनं वाटत असेल, पण मी माझा लुक रोहितकडे आणि याच्या तिवारीजींकडे आहे.
वरती बघ असं.
इथे बघू, हे एवढं वर नाही होणार, फ्रेमचा कॉर्नर दिसतोय मला.
हा. नाही.
हा, चल, ओके, तू बघतोय का म्हणतात. हा, कंटिन्यू.
हिच्यापासनं
हा, चांगलं होत आहे, चांगलं होत आहे.
माझं कामच आहे. हाव की नाही बाळा? हा, काय नाव आहे तुझं? हा, कसा शांत झाला तू? हा.
मी तुझी काळजी घेणार ना, चालेल ना तुला? चालेल ना?
आता
होय की नाही? बाळापासून घे ऍक्शन.
होय की नाही बाळा? आता मीच तुझी काळजी घेईन, चालेल ना तुले?
तुम्हाला बी चालेल ना?
पुढचा क्यू. सुजित काय म्हणतो?
नाही.
या म्हणतात ना, मी आता निघू का?
आता एक्झिट देऊ.
हा.
हा, घे परत. तुम्ही बोला.
साहेब, मॅडम, आता मी निघू ना?
या.
धन्यवाद.
इकडे इकडे.
इकडे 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 ताई, इकडे बाहेर जायचं.
नाही, त्या मागच्या झाडात
आता मी निघू, मला गावाला जायला लागेल असं घे. हा, मला गावाला जायला लागेल. हा.
ए मनीषाला पण बोलव, एक्झिट घ्यायची.
हा.
म्हात्रे.
हो, तुम्ही पण बाळाची काळजी घ्या. येते मी.
हळूच वरती बघ सगळ्यांकडे, काय विश्वास बसलाय की नाही लोकांचा. तेवढ्यात मणी निघाला तिकडनं, मणी एक्झिट झाला.
तनिषा, मनी एक्झिट झाला. मनी कुठे गेला अचानक? तिकडे गेला मनी.
तिकडे. And action. मणी गेला.
मनी कुठे गेला नक्की? या बाईकच्या जोराच्या मागं का गेला? काहीतरी गडबड आहे. जा नी. इकडे हे लोक बोलले, चला आपण नाश्ता करूया. हे लोक बसले खाली, सगळे बसले. तू बाळासोबत खेळत खेळत आता इकडे.
काय रे बा.
ओके, तिकडे सीन सुरू झाला ना.
हा.
हा, बाहेरची पोझिशन अशी होती का की अशी होती?
हो सर. काही राहिली मॅडम.
I am sorry, माझ्यामुळे तुम्हाला हातातलं काम सोडावं लागतं, पण खरंच माझाही नाईलाज होता. I hope तुम्ही समजून घ्याल मला. आणि ताई, तुम्ही पैशांची काळजी करू नका. मी वेळच्या वेळी तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे पाठवेन. आत्ता तात्पुरता हे पैसे ठेवा.
साहेब, पैशाचं राहू द्या हो. मी जी मदत केली आहे तुम्हाला ती पैशांपेक्षा खूप मोठी आहे. माझा जेव्हा जन्म झाला तेव्हाच माझी आई वारली. आजीने लहानाचं मोठं केलंय मला. तेव्हा आई नसल्याचं दुःख मला माहिती आहे साहेब.
ताई, तुम्ही हे पैसे ठेवा.
पण हे माझ्यासाठी खूप झालेत साहेब.
अहो नाही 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 नाही, हे पूर्ण पैसे तुमचे, तुम्हालाच ठेवा खरंच.
एवढे.
आणि दर महिन्याला सुद्धा पाठवेल.
बरं ठीक आहे, पण आता तुम्ही आधी आत जा, नाही तर हे लोक स्वानंदीला 100 प्रश्न विचारून हैराण करतील. तुम्ही आतमध्ये बघा आधी.
हो, तुम्ही बरोबर बोलताय. मी जातो, पण तुम्ही सावकाश जा आणि काळजी घ्या स्वतःची. ओके.
हो.
लुक गेला तिकडे, ती तनू आली. बाप रे.
पूर्ण पैसे तुम्हाला देतो.
एवढे पैसे तिकिटासाठी खूप झाले.
नाही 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 नाही, हे प्लीज ठेवा, हे पूर्ण तुमच्यासाठी.
नको साहेब.
अहो ठेवा.
अरे
अहो,
ठीक आहे, ठीक आहे.
काय मग तेच करत होते ना मी.
हा.
हा ठीक आहे. अहो ठेवा तुम्ही सगळे पैसे.
मग मी ठेवून घेऊ का?
हा नाही नाही.
मग मी परत करणार होती ना ते.
काळजी करू नका मी तुम्हाला म्हणतोय ना.
ऍक्शन.
नाही नाही, असू द्या, ते पूर्ण पैसे तुम्हाला.
तर तुम्ही पैसेच राहू द्या आणि आधी आत जाऊन अर्जुनला बघा.
हा व्यवस्थित व्यवस्थित. ते पदरात नका हात टाकू. हा ते हातातच ठेवा, ते परत ठेवा, सोडून दे, त्याच्यात नका.
सोडून द्या, ते त्याच्यात नका.
सेम पॉइंट, कॉन्फिडन्स लो झाला. रोलिंग, ऍक्शन.
असू द्या, ते पूर्ण असू द्या तुमचे.
पण साहेब तुम्ही आधी आतमध्ये जा आणि बघा काय आहे, नाहीतर ते स्वानंदी मॅडमला 10 प्रश्न विचारून हैराण करतील. तुम्ही आत.
हां, तुम्ही बरोबर बोलताय, मी जातो मग तुम्ही.
ओके होल्ड. हा तनिषा ऍक्शनला ये. ऍक्शन. उठा ट्रॉली, उसके साथ पीछे जाना. ये
म्हणे या बाहेर आल्यानंतर तू यांच्या मागे कशाला आलास? आणि हे पैसे कसले?
पगारच गडबडीत त्यांना पगार द्यायचा विसरलो. आणि आता तुम्ही आधी आहात म्हणून तेव्हा त्यांना पैसे लागले. माणूसकीच्या नात्याने आपण तेवढं करायला काय तुम्ही जा, नका वेळ वाया.
पण खूप उपकार झाले तुमचे.
अहो उपकार कसले, माझं कर्तव्य होतं. तुम्ही जा.
जा मणिराज ट्रॉली तनिषा पे. अर्जुन समाधान झालं नक्कीच काहीतरी लपवतोय म्हणून.